नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण ह्या पोपटी मिरच्या आणलेल्या आहे बाजारातून. तर ह्या पोपटी मिरच्यांपासून, मोठ्या मिरच्या आहे, यापासून masala Mirchi आपण बनवणार आहोत. जेवणाला तोंडी लावण्यासाठी आपण ही masala Mirchi बनवणार आहोत. तर ही स्वच्छ पाण्याने ह्या मिरच्या धुवून घ्यायच्या आहे, त्याची देठं बाजूला काढून घ्यायची आहे आणि आता ही कट करून घ्यायची आहे. तुम्ही हव्या त्या शेपचे कट करून घेऊ शकता ही मिरची. मी मोठे असे काप करून आतमधनं कट करून घेणार आहे. आता ही मिरची जास्त तिखट होऊ नये म्हणून यामधली जी शीर आहे, पांढरी शीर, ती काढून टाकायची, म्हणजे मिरची जास्त तिखट होणार नाही. तर मी या पद्धतीने त्याची शीर चाकूच्या साहाय्याने बाजूला कट करून घेतली आहे. तुम्हाला आवडेल त्या तुम्ही शेपच्या ह्या मिरच्या कट करून घेऊ शकता. तर साधारणतः दहा ते पंधरा मी हिरव्या मिरच्या, ज्या पोपटी मिरच्या असतात मोठ्या, त्या घेतलेल्या आहे आणि त्या या पद्धतीने कट करून घेणार आहे. आता ही masala Mirchi जर तुम्ही बनवली तर दहा ते पंधरा दिवस सहज टिकते. फ्रीजमध्ये जर ठेवली तर जास्त दिवस टिकेल आणि जेवणाला तोंडी लावायला तुम्ही ही खाऊ शकता. पोळीसोबत, थालीपीठसोबत किंवा वरण भातासोबत देखील तुम्ही खायलाही बनवू शकता. अगदी चविष्ट आणि कमी तिखटाची ही masala Mirchi आज आपण बनवत आहोत. तर या पद्धतीने संपूर्ण मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. आतमधला जो भाग आहे, बीचा पार्ट आहे, तो काढून टाकायचा आहे, म्हणजे ही मिरची जास्त तिखट होणार नाही. या पद्धतीने संपूर्ण मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. आता ह्या मिरच्या संपूर्ण कट करून झाल्यानंतर आपण एक मसालाची पावडर म्हणजे वाटण तयार करणार आहोत. संपूर्ण मिरच्या ह्या कट करून घेतलेल्या आहे आणि आता आपण एक मसाला बनवणार आहोत जो आपण ह्या मिरचीसाठी वापरणार आहोत. त्यासाठी मसाल्याची पावडर आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी पॅन गरम करून घेतला आहे. यामध्ये एक चमचा मोहरी मी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, छान गरम होऊन द्यायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे घातले आहे. यानंतर एक चमचा जिरे घातले आहे. यानंतर यामध्ये एक मोठा चमचा मी धणे घातलेले आहे आणि आता हे संपूर्ण घातल्यानंतर एक चमचा ओवा मी घालून घेतलेला आहे आणि एक चमचा बडीशोप मी घातलेले आहे. बडीशोपमुळे खूप छान सुगंध येतो ह्या मिरचीला, यामुळे बडीशोप अवश्य घाला आणि हे संपूर्ण व्यवस्थित हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून याची जाडसर अशी पूड करून घ्यायची आहे. संपूर्ण मोहरी आणि बाकीचे जे वाटण आहे त्याची जाडसर अशी पूड करून घेतलेली आहे. आता इथे तेलामध्ये मी ह्या मिरच्या दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहे, थोड्याशा मऊ करून घेणार आहे. या पद्धतीने पॅनमध्ये घालून तेलात मी ह्या मिरच्या परतून घेतल्या आहे. आता थोड्याशा त्या मऊ झाल्या की यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालायची आहे आणि संपूर्ण मिरची एक दोन मिनिटांसाठी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ह्या मिरचीला हलकासा चॉकलेटी डाग येईपर्यंत किंवा मिरची मऊ होईपर्यंत दोन मिनिटांसाठी वाफ देऊन घ्यायची आहे. मंद आचेवरती ह्या आपण वाफ देऊन घेणार आहोत. एक वाफ देऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मिरची बऱ्यापैकी थोडीशी शिजली गेली आहे, तेलात व्यवस्थित परतली आहे. आता यामध्ये आपण जी काही मसाल्यांची पूड करून घेतली होती ती यामध्ये घालून घेणार आहोत आणि ही हलकीशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आपण भाजून घेतले आहे सगळं, त्यामुळे फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्येच आता आमचूर पावडर आपण घालून घेणार आहोत, जेणेकरून ह्या मिरचीला टेस्ट अशी आंबट तिखट येईल, त्यासाठी आमचूर पावडर घालायची आहे. एक चमचा भरून मी यामध्ये आमचूर पावडर घालून घेणार आहे. या पद्धतीने एक चमचा मी आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. यानंतर यामध्येच आता मी अर्धा लिंबू पिळून घालणार आहे. आमचूर पावडर घातली तरी देखील मी अर्धा लिंबू घातला आहे, कारण दोन्ही याचा आंबटपणाची टेस्ट वेगळी येते. आणि या पद्धतीने आपली ही masala Mirchi तयार झाली आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये पटकन आपण ही बाजूला काढून घेतली आहे. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.